हो, घराचा ऍड्रेस.
एक आचारी हे बघा कशी लपते तर.
कर्णका लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधि.
आणि डाळ भात.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. आज सकाळी नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात केली आहे, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आम्ही आज सकाळी सकाळी म्हणजे 6 वाजता घराबाहेर पडलेलो. कशाला ते बघा पुढे. आम्ही आलेलो स्टेशनला सामान घेण्यासाठी, कारण आमची आज सत्यनारायणाची पूजा होती आणि आमच्या अहो काल बाजारात कामावर गेलेले, त्याच्यामुळे सामान आणायला भेटलं नाही. त्याच्यानंतर त्यामुळे <coughs> सामान घेतलं इथे सगळं भाजीपाला वगैरे सगळं घेतलं. आणि आमच्या अहो बोलत होते पाऊस येतोय गं, चल पटकन. आणि तिकडे ते बाबा बोलत होते काय करते, ते म्हणलं बाबा बोलते तर काय काहीतरी बोलते बोलले ते बाबा. अहो बोलले घे व्हिडिओमध्ये बाबांना. <coughs> खोकला लागतोय मला. <coughs> तर झेंडूचे फुलं घ्यायची होती, त्यामुळे त्यांनी युटर्न मारला आणि परत रिटर्न आम्ही वापस गेलो. <coughs> आमच्या आहो बोलत होते लैला मजनूचा व्हिडिओ बनव, तर मला गजरा घेण्यासाठी आहोंनी इथं गाडी आणलेली आणि मला गजरा पण घेतलेला आणि झेंडूचे सुट्टे फुलं घ्यायची होती, तर झेंडूचे सुट्टे फुलं पण घेतली. भरपूर महाग, 200 आणि 250 रुपये किलो, तर आम्ही 150 रुपये किलोने घेतले. आणि बघा <coughs> हार बनवण्यासाठी पूजेला स्वामींना आमच्या गणपती बाप्पाला. आवाजाला इग्नोर केला, कारण की आवाज बसलाय माझा, तब्येत बरी नाही म्हणून. आणि एवढा धो धो पाऊस सकाळी सकाळी चालू होता. लोकांना कामाला जायचं, इकडे तिकडे पळायचं, गडबड. मुंबईचा पाऊस म्हणजे विचारूच नका, किती पाऊस आला तरी कामधंदा करायलाच लागतो. तर एवढा पाऊस होता आणि आम्ही भिजत भिजत सगळं सामान गोळा केलं. आणि आम्ही इकडं केळीचे ठापे घेतलेले, केळी सत्यनारायण पूजेसाठी.
हे बघा, आता मी स्टेशनवर सगळं सामान वगैरे घेऊन आलो होतो. आंघोळ वगैरे झाली माझी, पूजा वगैरे झाली आहे. आणि आमचे बंधुराजे आणि आमचे अहो बघा इथं चालू आहे हार बनवायचं. कामाला लावलेत मी त्यांना एकदम ओके मध्ये. टकाटक पूजा आहे आमच्या सत्यनारायणची, त्याच्यामुळं. काय रो तिकडं काय चालू आहे ते बघ, कसं काय कनेक्ट केलंय का तू टीव्हीला? होय, काही करतो ते पोरग, सार्थक शेटचं काम आहे ती. तर आमची मम्मी इकडे बघा काय करते. अजून मला सगळ्यांना सांगायचंय हळदी कुंकू लावून यायचंय. माझी मम्मी फ्लावर नीट करते भाजीचं वगैरे. ए ले तसं नाही, गाव होईन ना तसं असतं वय कुठं. कशाला सांगितलं याला?
अगं ते
तुला जे काम सांगितलं ते बी करत नाही.
असं तुकडे करून दे म्हणलं बारकाले.
तसा गाळ होत असतो बाबू बाबू. चला.
पनीर नको बनवत.
असं हे भाऊ का भावड्या काय म्हणतो भावड्या?
लाईव्ह झालं काय पण म्हणतो.
म्हणजे तू आम्हाला इथं बघतोय म्हणायचं. अच्छा गार झाला ना.
लक्षातच नाही.
काय बाई, काय हा प्रकार बावड्या पिच्या. चल मी जाऊन येते सगळ्यांना सांगून. ते हळदी कुंकू लावून मंदिराला लय मोठं नका करू बरं का हो. हो.
चला जाते मी.
तर हे बघू शकतात गणपती बसवलेला आहे.
सामान आणले.
आता 8-9 दिवस झाले. तर
ऐ पुढे. हे सामान आणलंय पूजाचं.
हे बघू शकता सामान आणलेलं आहे पूजाचं.
सगळं सामान आणलंय. आंघोळ करतो का आता तू? मी हा
आता पूजा होणार आहे. तर हे बघा इकडं चालू आहे हारण ते बनवण्याचं. इकडं आंब्याचा पाला आणलेला आहे मावशी आमची.
जाते मी.
हे मावशी चाललेलं आहे बोलवायला.
काय केलंय तुम्ही वय?
त्यानं केलं तसंच होतंय.
हा ती मध्ये गॅप कसा दिसतोय?
हम्म.
नाही, ते केसरी होते. तुम्ही कशाला हार बनवताय?
देवाऱ्याला.
देवाऱ्याला?
मंदिराला.
फक्त तो गणपती घ्या, त्याचं आसन आपण तांदूळवर ठेवलं. याच्यात गुळ आहे ना गुळ?
आहे सगळं.
तुमचं
नको.
हा हा.
आपलं युट्यूबचं चॅनल आहे ना आमचं.
आहे आहे हो. तुमचं बांधायचं का? डावा हात आहे रिकामा?
डावा हात त्यांचा हे झाला.
बरं, राहू दे.
ते चालू आहे ना
हा.
माईक?
झालं रेडी का? तोपर्यंत तुम्ही
साडी घालते ती.
वास्तूचा नारळ तोपर्यंत पाहिजे तोपर्यंत बाहेर फोडून या तुम्ही.
येऊ का मग?
हां, या तोपर्यंत फोडून.
काय करू सांगा मला.
हे बघ,
भूगोल तू इकडे बस, त्यांना बस.
तुम्ही त्यांना हळदी कुंकू लावा. नमस्कार करा त्यांना. तुमचा डावा हात दाखवा.
डावा.
येन बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबला रक्ष मे माचल माचल. बसा.
चल का पलीकडे.
यजमान बाले स्वस्तिम तिलक कुर्यात. तुम्हाला लावून गंध.
मला लावलाय का इकडे मागे सगळं.
थोडं लावा.
आता
आहे ना टोपी बद्दल.
हे घ्या, थोडं गंध लावा. आता हळदी कुंकू लावून घ्या. थोडं गंध लावा, हळदी कुंकू लावा. स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या.
मी लावू का? मला लावू का?
हा, स्वतः. श्री गणेशाय नमः. यजमान भागे स्वस्तिं तिलकुर्यात. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्व. हात जोडायचे.
माझ्या
हा, तुमच्या डोळ्याला पण तर फळीनं हातामध्ये पाणी घ्यायचं. नाही नाही, गरज नाही, जाऊ दे. हात जोडायचे. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित हरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडी.
हे बघा, आता आम्ही लागलो स्वयंपाकाला. पूजा वगैरे झाली आमची.
इकडे आली का देवी लोकांना लागला.
आणि हे एक आचारी आहे, हे एक आचारी. तर हे बघा कसे लपते, तर नको लाज वाटते त्यांना.
काना सांगितले,
हे बघा, हे घोडे बसले तर नवरदेव आमचे.
काना सांगितलं ना.
आणि मी कापती कांदे आणि माझा भाऊ कापतोय शेवग्याची शेंग. बारीक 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 नाजूक नाजूक कापल्याचा.
बाई मस्त आहे.
बाई लाज येतोय तर कसा
ए गोगो, तिचे कपडे काढ.
हा ना.
तिला कपडे दे, तिला शर्ट तिला कपडे काढायला सांग.
कसं कापायचं कांदा?
कांदा उभा ना आपल्या ह्याला भाजायला पाहिजे. फोडणीला भाजल्यानंतर टाकायचं.
भाजून बारीक करायचा कांदा.
भाजायचा त्याच्यात खूप हा.
कांद्या.
आणि हे बघा आमचा कांदा आलाय. कांदा नाही हे दिसाल ते बटाट्यावर हे पण आम्ही कांदा म्हणतो त्याला. हे बघा,
काय भाऊजी?
हा, कुठे होते घर यार?
नाही, आम्हाला काहीतरी दाखवा चेहरा तुमचा.
कुठे तूच दिसत नाही बाबा. आम्ही आरत्याला असतो दोघं टाइम.
आम्ही गावाला.
गावाला कुठं? बाईक तर आता इथं लागली, 2-3 दिवस झाले.
बदलापूर गाव. आम्ही बाईक लागले माणूस सारे पाहिजे ना.
बदलापूर गाव, बदलापूर गाव, बदलापूर गाव.
बदलापूर गाव ना.
नीता ताई काय करते? झोपली का?
आम्ही सकाळपासून इथं आहोत.
भांडे होते
काय करते?
भांडे.
हा, आम्ही सकाळपासून इथं, तुम्ही नाही.
हा, माझ्या भावाने सकाळपासून सगळं केलंय माहिती का आल्यापासून.
आम्ही रात्री आलेलो पण कांदे.
उपयोग काय पण?
तिकडूनच काढायचं असतं ती ताट दे मला वरचं. आता आमचं चालू आहे जेवण स्वयंपाक बनवायचं. हे बघा असं आम्ही पूजा वगैरे केली गॅसची. आणि माझा भावड्या बघा कसं गॅस हात पाव कमरावर हात देऊन उभा राहिलाय आणि मला देतोय हे असं करतोय, त्याचं ऑर्डर देतोय मला उभा राहून. आणि माझा नवरा बघा तिकडून तिकडून ते ऑर्डर देते. तर जण काय आता नवीन नवीन नवरदेव झाले. तर माझं एक ठीक आहे, मी दिसते नवीन नवरी होई. तुमचं काय?
बाई.
गणपती सोबत तुझं पण विसर्जन आहे, देण्यात राहून दे.
कालपासून तेच म्हणताय तुम्ही. कालपासून माझा नवरा म्हणतो गणपती सोबत तो विसर्जन आहे, तो विसर्जन आहे. खरंच जाई ना मी. भावड्या भावड्या बघ बाबा, आता मी गेल्यावर लक्ष दे काय.
हो.
हो म्हणतोय.
कोणाला तुम्ही जेवण करायला बोलवलंच नाही ना?
हा हा मग बाई, मग सांगितलं की सगळ्यांना
झालं.
असं. हा हा असं सगळ्यांना सांगितलं. संध्याकाळी सत्यनारायणाची पूजा आहे आणि जेवण पण आहे, सगळ्यांना सांगून आले मी. ते आता बघा आमचं जेवण
करायला बोलवलंच नाही ना कोणाला, त्याच्यामुळे पटलं नाही ना लोकांना.
कधी
करायला बोलवलं नाहीत ना कोणाला.
हा करायला ना, मी का बोललो कशाला उगाच त्रास, आपण आहेच ना, चालूच राहू दे. हे बघा आता झालंय आमचं डाळ भात आणि डाळ भात झाली आणि आता भाजी टाकली आहे आणि आता पापड तळायचे. तर आमची भाजी बघा चालू आहे,
सुकी का वल्ली?
नॉर्मल रस्साची भाजी कशी आहे माहिती का? शेवगा, बटाटा, फ्लावर. फर्स्ट टाइम आम्ही भाजी ट्राय करतोय, बघू टेस्ट कशी लागती. मस्त सुगंध तर घमघम येतोय. त्यात मस्त टाकला आम्ही सामान वगैरे.
फोन येतोय रामनाथ खेडकर.
कुणाचा? कट कर. हा उचल, बंद करते मी.
अर्धा गेला मॅडम.
नाही एवढं कशाला, अर्धा डबा जातोय. लय तर 1 लिटर तेल हे केलं असं आम्ही, 1 लिटर. आता झालं आमचा सगळा स्वयंपाक. आता मी पापड तळते आणि आता आरती करायची आणि सगळ्यांना जेवायला बसवायचे.
गरम गरम पापड हे टाकले पकडून ती.
गरम गरम नाही काहीतरी द्या दुसरं मला, हे मोठं ताट द्या नाही तर काहीतरी द्या.
हो, घराचा ऍड्रेस तरी द्यायचा होता इथला.
एवढा पण नाही दम घ्यायचा, एवढा पण दम घ्यायचा नाही.
1400 आले
आरती तर घेऊ दे.
1400 झाले.
हा मग जाऊ ना लहान.
मी नाही घेत आहे.
अरे एका एका
राहू दे, ते आवाज करणार
आरती बनव ना.
माझ्या हातले होते.
ए मेनका.
त्याचा प्रॉब्लेम बिचारा दाखव रे आता.
आतमध्ये पडेल.
तर आता झाले आमचे सगळ्यांचे जेवण वगैरे, सगळे लोक जेवून गेले, सगळे सगळे जेवढ्याला बोलवलं तेवढे जेवायला आले, काही लोकांना वाढून पण दिलं. आणि आता रात्रीची वाजलेली आहे बराबर 1. हे बघा आमची अशी पद्धतीने बघा पूजा वगैरे बघा, सगळे येऊ येऊ गेले, पाया पडून गेले आणि सगळे जेवून बी गेले. आता वाजली रात्रीची 1. मी आता जेवण वगैरे केले, सगळे भांडे वगैरे घासून झाले मैत्रिणी.
बरोबर जेवण बरोबर झालं ना?
बरोबर एकदम बचत मध्ये, कमी नाही जास्त नाही. थोडंसं उरलं, 7-8 माणसं, 6-7 माणसाचं उरलं, 6-7 माणसाचं.
उद्या खाऊ.
उद्या खाऊ. तर चला तुम्ही असंच कंटिन्यू करा आणि माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि बघा अजून एकदा बघा आमचं सत्यनारायणची पूजा, गणपती बाप्पा. आणि हो बघा झोपेतून उठलाय आणि पंचामृत प्यायला बसलाय. रात्रीचे 1 वाजले. तर
लाईट बंद कर बाळा, एवढं
दोन परवा जाणार आहे गणपती, उद्या नाही जाणार.
हा, असा दिव दमलाय आता माझा, थकले मी पक्की थकले, भरपूर दमले मी.
उद्या मी दिवसभर नाही झोपणार,
आता साडी चेंज करते आणि झोपून घेते आरामशीर निवांत.
रात्रभर.
तरी सकाळी लवकर उठायचंच आहे.
ते कर ना, ते कर ना.